त्या दिवशी अमावस्या होती. रात्रीचा काळाकुट्ट अंधार सगळीकडे दाटला होता आणि अशा भयानक वेळी पैलवान तुकाराम लांडगे हा त्या माळावरच्या गाडीवाटेने खालच्या वस्तीकडे चालला होता. तुकाराम म्हणजे देशमुखाने पाळलेला पठ्ठ्याच होता. रोजचे पाच पाचशे जोर आणि खाटूम खुटूमचे जेवण कधी चुकत नसल्यामुळे त्याच्या दंडाच्या बेडक्या कडक फुगल्या होत्या. मांडीचे पट फिरत होते, गर्दन उतू चालली होती आणि आधीच आखूड असलेले नाक गालात गडप झाले होते. कानशिलांवर गुच्छ बसून बसून त्यांची भजी झाली होती. तो चालू लागला म्हणजे एखादा अंबारीचा हत्ती झुलल्यासारखे वाटत असे. पण एक गोम होती. तुकाराम आडनावाने लांडगे असला तरी त्याचे काळीज उंदराचे होते. देव, धर्म, भूत, पिशाच, जादू टोना, तंत्र मंत्र असल्या गोष्टींना तो फार दचकत असे. म्हणून आज अंधारातून चालत असताना त्याची छाती लटलट करत होती आणि तोंड कोरडे पडले होते. मनात विचार येत होते, हा माळ एकल्याने तुडवायचा, सोबतीला कुणी नाही. समजा धरले एकदम भूताने आणि घोळसले आपल्याला, तर मग काय करायचे? भूताला दंडवत घालून त्याचे पाय धरायचे, पण तेही उलटे असायचे. का इकडच्या बाजूने नमस्कार करून तिकडच्या बाजूने पाय धरायचे? छे छे, त्यापेक्षा सुसाट पळावे हे चांगले. पण तसे तरी होईल का? हात लांब करून धरले त्याने म्हणजे मग? मग मात्र सोडायचा नाही तो. काय करावे बरे? तुक्याच्या लहानशा डोक्यात अशा तऱ्हेचे भयंकर विचार येत होते. अंगावर मधूनच काटा उभा राहत होता. रात्रीची किरकिर कर्कश होत होती आणि सगळीकडे स्तब्ध होते. लांबून कुठून तरी क्वचित वस्तीवरच्या कुत्र्यांची भूकभूक ऐकू येई. शांततेचा डोह त्याने किंचित डवळल्यासारखा होई. क्षणभराने पुन्हा पूर्वीपेक्षा शांतता. तुक्या झपझप चालत होता. तो अंधार त्याला दचकवीत होता आणि भीतीचे काटे कुणीतरी काळजात रुतवीत होते. आपल्या पावलांचा आवाज जरी झाला तरी त्याचे काळीज लटकन उडत होते. पावले भराभरा पडत होती आणि त्यामुळे त्यांचा पुन्हा मोठा आवाज येत होता. माळाच्या नीट सरळ गेलेल्या वाटेकडे त्याने निरखून पाहिले.
पावलांचा आवाज येत होता. पुढे कुणीतरी भराभरा चालत होते. अंधार होता, नीट दिसत नव्हते, तरी पण कुणीतरी चालत होते हे नक्की. तुक्याने डोळे फाडून बघितले. कोण चालले असावे? माणूसच असेल ना? का भूतबीत असेल? मग मात्र मेलो. पण छे, भूत कुठले असायला? भूताच्या पावलांचा आवाज येत नसतो. बहुतेक कुणीतरी आपल्यासारखंच असावं. बघूया तरी, असलाच तर बरी सोबत झाली मग. एकमेकांच्या नादाने सोबतीने ही वाट तरी सरेल. असा विचार करत तुकारामाने झपाझप पावले टाकली, अंतर तोडले आणि तो माणूस साधारण दिसल्यावर त्याने हाक दिली, हो पाहुणं. समोर पांढुरके दिसणारे कुणीतरी थांबले. आवाज आला, कोण आहे? आणि त्यापाठोपाठ बिडीच्या लाल उजड्याचा कण क्षणभर चमकला आणि नाहीसा झाला. आहे, माणूसच आहे, कारण भूत बिडी ओढते ही गोष्ट अजून तरी कधी आपण ऐकली नाही. मग राहिलेले अंतर झपाझपा तोडून तुकाराम त्याच्याजवळ गेला अन म्हणाला, कुणीकडे निघाला? ह्या माळाच्या वाट्यानंच ना? अंधारात तोंड दिसत नव्हते, पण आवाज स्पष्ट ऐकू आला. होय, का बरं? काय नाही, चला सोबतीला घावलं कुणीतरी. असे बोलून तुकारामाने पावले पुढे टाकली. तो पाहुणाही हलला. का हो, सोबतीचं का काढलं? भेताबिता काय रातच्या चालीला? आता तुकारामाने चंची काढली होती. खरे म्हटले तर मगापासून ती खिशात वळवळत होती. मगाशी भीतीमुळे तेवढी उसंत मिळाली नव्हती, पण आता काहीच हरकत नव्हती. सुपारी कात्रीत तुकाराम बोलला, भेताबिता म्हणजे काय? वल्लई भूताचा त्रास असतो या, आणि आज तर आमुषा आहे. मग असल काय करतात भूता आपल्याला? हा, असं बोलू नका, लय बेरकी असत्यात एक एक, हडळ तर लय वाईट म्हणत्यात. अरे तसं म्हणत्यात निक, पाहुणा म्हणाला. पर एकानं बी भूत बघितलं नाही, उगी आपला चावटपणा. म्हणजे तुमचा विश्वास नाही म्हणा की? अजिबात नाही. बघा, दावला एकदा हिसका म्हणजे समजल. आताच काय दावायचंय ते दाव म्हणा त्याला, बघू होऊन जाऊ दे. पाहुणा असा एकेरीवर आला तेव्हा तुकाराम गडबडला. त्याचे काळीज पुन्हा लुटलुटू उडू लागले. हो, खरंच एखाद्या भूताने हे ऐकलं आणि घेतलं मनावर म्हणजे मग आला का पश्चाताप? उगी पिढा आपल्या पाठीमागं. काय बघायचं असेल ते ऐकलं जाऊन बघ म्हणावं. आता हा ताप कशाला? मग तोंडातले पान थुंकून तो म्हणाला, जाऊ द्या राव या गोष्टी, उगी भ्या वाटती या. भ्या वाटाय काय झालं? पाहुणा एटीने म्हणाला, मोप गोष्टी ऐकल्यात असल्या म्या, सांगू का तुम्हाला एखादी?
हे ऐकल्यावर तुकाराम भयंकर घाबरला. भूताच्या गोष्टी चार माणसात बसून दिवसा उजेडी ऐकायच्या असतात. आमुषाच्या रात्री गावाबाहेर माळावर जर त्या ऐकू लागलो तर फार कठीण काम झाले. नका महाराज, आता ह्या वक्ताला असलं काय काढू नका, लय खवीस आहेत भूतं इकडची. तर आव एकदा आमच्या गावातल्या सोनारावर भूत झालं लय खुश. तुकाराम उल्हासाने सांगू लागला. त्याची गोष्ट बंद करण्याच्या नादात आपणच एक गोष्ट सांगू लागलो आहोत याचे भान त्याला नव्हते. हं, पाहुण्याने नुसता हुंकार भरला. का म्हणाल तर तो सोनार रोज आपलं सोनं तापवायचा, लाल करायचा अन पाण्यात बुडवायचा. त्याचा आवाज व्हायचा चुर्र असा. तो आवाज भूताला लय आवडायचा. निक्का तो आवाज ऐकायला म्हणून ते भूत रोज त्याला सोनं आणून द्यायचं रातच्या वक्ताला आणि म्हणायचं, तापिवते. कुठून आणायचं सोनं? पाहुण्याने मध्येच विचारले. काय की बाबा, आपल्याला ठाव नाही. तुकाराम दोन्ही गालांना हात लावून म्हणाला, आणायचं ते कुठून तरी, एवढं खरं. तर काय सांगत होतो? आणायचं आणि त्या सोनाराला म्हणायचं, तापिव तापिव, हा तापिव आणि आवाज काढ त्याचा. सोनार आपला तापवायचा लाल होईस तोवर, मग पाण्यात घालायचा अन जवा चुर्र असा आवाज व्हायचा तवा ते भूत ही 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 करून खिदळायचं बघा अन जायचं निघून. मग पुढं काय झालं? काय व्हायचं, अहो ते सोनार गेला भिवून. रोज रातच्या पारीला ही पीडा. ते भूत आपल्या त्याच्या मांडीला मांडी लावून बसायचं, रोज नवीन सोनं आणून द्यायचं बघा. बरं होतं की मग. कशाचं बरं राव, सोनार लागला ह्या भीतीनं मरायला, पर ते भूत काय यायचं राहीना. मग सोनारानं काय केलं, घेतलं सोनं एकदा, लाल तापिवलं, बाहेर काढलं आणि जेव्हा भूताच्या मांडीलाच एकदम चटका दिला त्याचा, पळून गेलं, पुन्हा काय परत आलं नाही. अशी आहे ही गोष्ट. हे ऐकून पाहुण्याला भीती वाटू लागेल अशी तुकारामाची कल्पना होती, कारण ती सांगताना तो स्वतःच घाबरला होता आणि इकडे तिकडे दचकून बघत होता. पण पाहुणा हसू लागलेला बघून त्याला आश्चर्य वाटले. काय माणूस आहे, भूताची एवढी भयंकर गोष्ट सांगून सुद्धा त्याला काही भीती वाटत नाही, म्हणजे आता कमाल झाली. मग तो थोडा रागावून म्हणाला, हसताय तुम्ही? पाहुणा हसतच म्हणाला, मग काय करू, रडू? ही ही ही.
बघा बरं का, समजेल एखाद्या येळेला, मग समजच हसणं येईल बाहेर. तुकारामाने कळकळीचा इशारा दिला आणि तसे करताना तोच पुन्हा जास्त घाबरला. येऊ द्या हो. पाहुणा दाट होत चाललेल्या अंधाराकडे बघून म्हणाला, होऊन होऊन होईल काय असं? हा, त्या गणप्यासारखं आणि त्याच्या दोस्तासारखं होईल तुमचं. तुकारामाने अडखळत अडखळत सांगितले. त्याचं काय झालं? पाहुण्याने आता तोंडावर धोतराचा सोगा घेतला होता, तरीही हसू बाहेर पडतच होते. आता खरोखरच त्या माळावर अंधार चांगला दाटला होता. वारा सोसो करीत धिंगाणा घालीत होता. अंगाला झोंबून शहारे आणीत होता. माळावरची ती पिंपरणी आता लांबून अंधुक दिसत होती आणि तिची पाने विचित्रपणे सळसळत होती. सगळीकडे अगदी स्तब्ध होते. तुकारामाने इकडे तिकडे चोरटेपणाने बघितले. मग हळूच आवाज काढून तो म्हणाला, त्याची काय गंमत झाली? ते बी दरोडे घालायचे अन कुठं बी हिंडायचे. एकदा कुठंतरी घातला दरोडा अन लांब गावाबाहेर गेले तर ती हिर नाही का अन धरमशाळा? असल असल, पुढं काय झालं? पाहुण्याने खड्या आवाजात विचारले. आव हळू बोला. तर बसले की धरमशाळेत जाऊन संगट भाकऱ्या बांधून घेतलेल्या, समोर एक चिमणी निक्की. ते पैसे मोजत्यात तोवर भूतानं समद्यांच्या भाकरी खाऊन टाकल्यात अन आओ करून दिली ढेकार. जो तो म्हणतोय दुसऱ्यानं दिली ढेकार. भूत जेवलं मरस्तवर अन लागलं चिमणी इजवायला. पहिल्यांदा वाटलं वाऱ्या बिऱ्यानं इजली असल म्हणून पुन्हा लावली तर पुन्हा इजली. जे ते म्हणतंय तूच इजवलीस, तूच इजवलीस. मग मग काय, जेव्हा पुण्यांदा लावली अन बघायला लागले तवा काय, अंधारातनं एक हात पुढं येतुया अन चिमणी इजवतुया, निस्ती हाडकच आपली. मग काय, लटालटा कापायला लागले समदे. हे सांगताना तुकाराम लटालटा कापू लागला. पुढं पुढं काय, घाम सुटला समद्यांना, नशाच उतरली. आता तुकारामाला घाम फुटला होता. मग ते भूत चढलं की हिरीजवळच्या झाडावर आणि दिली धाड दिशी हिरीत उडी टाकून. धपकन पुन्हा काय बाय आवाज करीत आलं वरती. पुन्हा चढलं झाडावर आणि पुन्ह्यांदा ठोकली उडी विहिरीत. रातभर ह्यो धुमाकूळ. झाडावर चढायचं आणि विहिरीत उडी ठोकायची, दुसरी बात नाही. पुन्ह्यांदा झाडावर चढायचं आणि पुन्हा विहिरीत उडी ठोकायची. मग काय झालं?
काय व्हायचं, फटफटलं तवा पळत आले गावात, पुन्हा म्हणून कधी रातच्याला बाहेर गेले नाहीत. तुकारामाने समारोप केला आणि तो पाहुण्याकडे बघू लागला. आता तरी पाहुणा नक्की घाबरलेला असणार. भीतीने त्याचेही काळीज उडत असेल. आपल्यासारखंच त्याच्याही अंगाला घाम आलेला असेल, कारण गोष्ट तशी भयंकर सांगितली होती. कुणीही माणूस घाबरून गेले असते. पण पाहुणा तर खुदुखुदू हसू लागलेला बघून तुक्याच्या कपाळाला आठ्या पडल्या. रागही आला. माणूस आहे का कोण आहे? भूताची गोष्ट ऐकायची आणि घाबरायची नाही म्हणजे काय? भलतेच काहीतरी. त्याने पुन्हा एकदा निक्षून सांगितले, तुम्ही हसताय पर पस्तावल बघा. कुठं भेटत्याल भूतं ते सांगता यायचं नाही. हे ऐकून पाहुणा एवढेच म्हणाला, का हो पैलवान, ही भूतं असत्यात तरी कुठं? मग त्यावर तुकारामाने जी माहिती सांगितली ती वरून पाहुण्याला एवढे समजले की भूते कुठेही असू शकतात. ती अमक्या ठिकाणी नाहीत असे कुणालाही छातीवर हात ठेवून सांगता यायचे नाही. कदाचित ती सध्या आपल्या घरात माळवदावर बसलेली असतील. कदाचित ती अगदी ह्याच वेळी आपल्या पाठीमागून पावले टाकीत अगदी अदबगीने येत असतील. पण साधारणपणे सांगायचे म्हणजे ती कुठल्याही पडक्या वाड्यात, विहिरीत, मसणवाटीत तर असतातच. विशेषतः विहिरीत हढळ असते आणि ती सुंदरबाईचे रूप घेऊन इकडे तिकडे हिंडत असते. कुणी एकटा दुकटा आढळला तर त्याला विहिरीत नेऊन मारते. बिलकुल हायगई करीत नाही. पिंपळावर तर मुंजा हटकून असतो आणि वड, पिंपरणी, लिंब असल्या झाडांवरही भूते माकडासारखी गर्दी करून बसलेली असतात. दिवसा ती काही करत नसली तरी रात्रीच्या वेळी त्यांना उजाडते. त्यावेळी मात्र ती कुठेही आणि कुणाच्याही वेशात भेटतात. त्यांचे पाय उलटे असतात असे म्हणतात, पण तसे काही त्यांच्यावर बंधनच आहे असे नाही. अमावस्येच्या रात्री तर ती हमखास फिरायला निघालेली असतात. अशावेळी त्यांच्यासंबंधी काहीही बोलणे अगर त्यांच्या दृष्टीस पडणे हे धोक्याचे असते. आता माळ निम्म्याच्या वर तुडवून झाला होता आणि समोरचे एकुलते एक पिंपरणीचे झाड जवळ येत चालले होते. वाऱ्याने त्याची पाने चित्रविचित्र सळसळत होती. झाडाची रस्त्यावर पडलेली सावली त्या अंधारातही चांगली दिसत होती. सावलीचा तो काळा डाग रस्त्यावर चमत्कारिक रीतीने हलत होता. तुकारामाने सांगितलेली माहिती ऐकून घेतल्यावर पाहुणा काही बोलला नाही, तसाच पुढे चालला. नंतर तो म्हणाला, ह्या पिंपरणीखाली बसायचं का दोन मिनिटं? नाही, ह्या पिंपरणीखाली न ग, पुढं बसू कुठं तरी. का हो, भ्या वाटतंय का? भ्या म्हणजे काय, पर थोडं वाटतंय खरं. भूत असेल म्हणता वय इथं.
नाव काढू नका त्याचं. तुकारामाला घाम फुटला. काय या वक्ताला ईशाची परीक्षा, उगी आपलं, चला की गुमान पुढं. काय भेताय राव, बघू दे तरी मला एकदा कसला असतंय भूत ते, अन तुम्ही बी बघा माझ्या संगट. ह्या ह्या आपल्याला नाही बघायचा, तुकाराम भिवून म्हणाला. हो, असल्या उद्धटपणामुळे खरोखरच भूत येऊन समोर उभे राहायचे. ह्या निसंगाला त्याचे काय, पण आपण आपले जपले पाहिजे. चला हो एकदा बघाच गंमत, चला. तुकाराम दबकत दबकत पाहुण्याच्या पाठोपाठ झाडाकडे गेला. पाहुण्याने त्याला धीर दिला असला तरी त्याची भीती अजिबात गेली नव्हती. त्याचे काळीज सशासारखे उडत होते आणि सगळ्या अंगावर काटा उभा राहिला होता. एकट्याने पुढे जायची भीती वाटत होती, म्हणून तो पाहुण्याबरोबर थांबायला तयार झाला होता. ते दोघेही जरा अंतर ठेवून झाडाच्या बुंद्याला टेकून बसले. ते अंधारातच बसले होते. समोरून माळावरचा वारा सोसाट्याने येत होता आणि त्यांच्या अंगावर झेप टाकीत होता. झाडाची पाने जोराने सळसळत होती आणि फांद्या वेड्यावाकड्या हलत होत्या. रात्रीची किरकिर इतकी वाढली होती की नीट आवाजही ऐकू जात नव्हता. सगळीकडे अगदी उदास होते. तुकारामाने आभाळाकडे बघत चांदण्या मोजल्या. मग त्याला पानाची आठवण झाली. खिशातली चंची काढून त्याने वर गुंडाळलेला दोरा उलगडला. त्यालाच अडकवलेल्या अडकी त्याने सुपारी कातरली. भोगा तोंडात टाकला. मग पान काढून ते पुसले. चुन्याच्या डबीला नख लावून त्याने चुन्याचे पट्टे अंधारातच पानावर ओढले. कात खाल्ला. दोन मिनिटे चघळून शेजारी पिंक टाकली. अशी चार दोन मिनिटे गेली. थुंकून थुंकून पान संपून गेले. गालातून जीभ फिरवून तुकारामाने राहिलेला भागही तोंडाबाहेर टाकून दिला. मग मात्र त्याला अस्वस्थ वाटू लागले. कुणीतरी भीतीचा काळा पंजा त्याच्यासमोर धरू लागले आणि त्याचा जीव वर खाली होऊ लागला. या पाहुण्याच्या नादाने आपण अशा भयानवेळी इथे बसलो, नाहीतर बाप जन्मी कधी बसलो नसतो. नसती बिलामत. एखाद्या वेळी दिसला वेडावाकडा प्रकार म्हणजे गच्छंतीच व्हायची आपली. छे छे, बसण्यात फार गाढवपणा आहे. अशा विचारात इतका वेळ उगीच इकडे तिकडे फिरवीत राहिलेली आपली दृष्टी त्याने पाहुणा बसला होता त्या जागेकडे वळवली आणि तो म्हणाला, पण म्हणाला काही नाही. त्याची दातखिळीच बसली, कारण त्या ठिकाणी पाहुणा नव्हताच, कुणीच नव्हते. झाडाच्या बुंद्याला टेकून जिथे तो मगाशी बसला होता ती जागा आता रिकामी होती, पूर्ण रिकामी. आणि त्या ओसाड भयान माळावर त्या पिंपरणीच्या दाट काळ्या सावलीखाली तुकाराम एकटाच होता, अगदी एकटाच.
काय झाले ते प्रथम त्याला समजलेच नाही. मग कुणीतरी भयानक भीतीचे थंड बधीर करणारे हबके त्याच्या तोंडावर मारले आणि त्याच्या सर्वांगात मुंग्या पसरल्या. एक मोठी किंकाळी फोडावी असे त्याला वाटले, पण त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर पडेना. क्षणभर हे असेच झाले. मग एकाकी त्याच्या पायात विलक्षण गती आली. तो पळाला. डोळे फिरवीत चेहऱ्यावरून घामाचे ओघळ वाहत आणि तोंडावाटे अक्षरही न काढता तो पळत सुटला. गावाच्या दिशेने आलेल्या वाटेने तो धूम पळाला. तो गावात येऊन पोहोचला तेव्हाही त्याच्या तोंडून एक अक्षर बाहेर पडत नव्हते. सगळे कपडे भिजून चिंब झाले होते आणि त्याला विलक्षण धाप लागली होती. लोकांनी त्याला नीट बसवले आणि पाणी पाजले आणि विचारले, अरे तुका, काय झालं, कशाला भ्यालास? आपण पाच पन्नास माणसात आहोत हे चांगले डोळ्यांनी बघितल्यावर तुकाराम सावध झाला. त्याने तोंड उघडले. तो म्हणाला, भयंकर, फार भयंकर. अरे पण काय? माळावरच्या पिंपरणीखाली एका भूताची गाठ पडली. त्याची माझी कुस्ती झाली. चितपट केलं त्याला म्या. तवा खवळून माझ्या अंगावर आलं आणि माळ सरवस्तवर मागं आलं. असे म्हणून तुकारामाने पहिल्यांदाच किंकाळी फोडली आणि तो बेशुद्ध पडला. प्रस्तुत उतारा हा द मा मिरासदार यांच्या भूताचा जन्म या कादंबरीमधील आहे.